नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोणा रामनाथ येथील मे महिन्यात भूमिपूजन झालेल्या पांदन रस्त्याच्या कामात 25 लाख रुपयाच्या कामात लाखोंचा अपहार झाल्याची तक्रार गावकरी मयूर चौधरी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना केली आहे. शेतकऱ्यांसाठी शेतमालाची हेळसांड होऊ नये या दृष्टिकोनातून व बाजारपेठेत माल लवकरात लवकर पोहोचविण्यासाठी झालेल्या शासनामार्फत पांदन रस्ते विकसित करण्याचा कार्यक्रम दरवर्षी शासन करीत असतो, परंतु त्या कामात कंत्राटदार मयूर रंगे यांनी संपूर्ण कामात भ्रष्टाचार केला. याला पाठबळ हे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचं असल्याचा आरोप जगवार यांनी केला आहे व जेवढी काही आजवर शासकीय कामे केली आहे आणि सध्याही करत आहे त्या सर्व कामाचा आढावा घेऊन त्याची चौकशी करणे गरजेचे आहे. या रोडवरील सर्व शेतकऱ्यांनी घटनास्थळ गाठून तेथील परिस्थितीचा आढावा घेऊन योग्य कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. यामध्ये खालीलप्रमाणे शेतकऱ्यांची शेती असून त्यांना पायदळ चालणे सुद्धा कठीण आहे. पांदन रस्त्याच्या मधोमध पावसामुळे मोठा खड्डा पडला. शेतातील पीक काढायचे आहे, परंतु त्यांना रस्ता नसल्याने प्रशासनाने तातडीने दखल घेऊन रस्ता करून द्यावा, नाहीतर पीक शेतामध्येच खराब होईल अशी परिस्थिती येऊन ठेपली आहे, अशी भावना शेतकरी मयूर चौधरी यांनी व्यक्त केली. तसेच रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याने या रस्त्याची संपूर्ण चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी शेतकरी मयूर चौधरी यांनी केली आहे.
वाढोणा रामनाथ ते मोझर जिल्हा सीमेपर्यंत हा पांदन रस्ता आहे. जिल्हा परिषदमधून हा पास झालेला आहे आणि याच्यामध्ये 25 लाखाचा हा रोड आहे. याच्यामध्ये आमचा शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की या रोडमध्ये फक्त 1 लाख रुपये खर्च झाले आणि 24 लाख रुपयाचा घपला झालेला आहे. संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर आणि जिल्हा परिषद सदस्य रवी मुंदे यांच्या सर्व मिळून या रोडमध्ये 24 लाख रुपयाचा घपला झालेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि आम्हा सर्व शेतकऱ्यांना या पांदन रस्त्याचा न्याय देण्यात यावा. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता.
कोणतंच काम केलेलं नाही.
हे काही येणारा नुकसान आहे होणार.
आता सोयाबीन काढायसाठी इथून ट्रॅक्टर जात नाही, बंडी जात नाही आणि पायी माणूस सुद्धा जाऊ शकत नाही.
बंडी जाऊ शकत नाही, काहीच नाही, माणूस सुद्धा जाऊ शकत नाही.
आणि या रोडवर खडीकरण दाखवलेलं आहे, पूल दाखवलेला आहे आणि या रोडचं सर्व बिल त्यांनी काढलेलं आहे. असा आमचा सर्व शेतकऱ्याचा आरोप आहे. हे सर्व शेतकरी आहे आम्ही या रोडचे आणि आम्हाला या रस्त्याबाबत आम्हाला न्याय देण्यात यावा. संबंधित अधिकाऱ्यावर, संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर आणि संबंधित जिल्हा परिषद सदस्यावर सरळ सरळ गुन्हा दाखल व्हायला पाहिजे यांच्यावर आणि कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी.
आणि आपलं पीक सोयाबीन पीक वाया चाललं. नाही ना, रस्त्यामुळे सोयाबीन खूप
सोयाबीनचे पीक वाया चालले आमचे, फुटून
आमचं
वाया चाललं.
राहिले सगळे वाहनं.
सोयाबीन पीक आता सोयाबीन आणावं कसं आम्ही घरी?
इथं खाली जमिनीवर सामान पडला आहे इथं जमा.
आता या उन्हामुळं सोयाबीन फुटत आहे आणि इथं रात्रीचा ट्रॅक्टर फसला आहे.
फसला
हं.
मग 25 लाख रुपये गेले कुठं?
आणि त्याच्यातून.
असा आमचा सर्व शेतकऱ्याचा आरोप आहे. आम्हाला न्याय देण्यात यावा आणि संबंधित अधिकाऱ्यावर, संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर आणि संबंधित सदस्य रवी मुंदे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
Vidarbha news bureau, Amravati.